या एक मेच्या Maharashtra दिनाच्या कार्यनिमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे पाहुणे सन्माननीय जावेद अख्तर साहब, आदरणीय मधुकरराव भावे साहेब, सन्माननीय सदानंदजी मोरे, ज्यांनी हे सगळं घडवून आणले आहे ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी आणि आमचे सर्व सहकारी, सर्व माझ्या बांधवांनो, भगिनी आणि माता, मी सर्वप्रथम ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी या Maharashtra साठी आपलं रक्त सांडलं नव्हे आपलं प्राणार्पण केलं त्यांना मी आदरांजली अर्पण करतो. हा एक मे हा दिवसच हा आहे, एका डोळ्यामध्ये अश्रू आणि एका डोळ्यामध्ये आनंद असलेला. आनंद यासाठी वर्षाच्या लढतीनंतर प्रांतरचना झाली पाहिजे, पण देश स्वतंत्र झाल्यानंतर मात्र सगळीकडे सुरू झालं. काही लोकांना भाषेवरून त्यांची राज्य निर्माण झाली आणि काही लोकांना मात्र ज्या डावललं गेलं. Maharashtra च्या बाबतीत हेच झालं. सुरुवातीलाच पाच एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास साली जे व्ही पी कमिटी आली. जे व्ही पी म्हणजे जवाहरलाल नेहरू, व्ही म्हणजे वल्लभभाई पटेल आणि सी म्हणजे Pattabhi Sitaramayya. J V P committee. त्यांनी अभ्यास केला आणि सांगितलं काय आवश्यकता नाही, Maharashtra ला स्वतंत्र करण्याचं, स्वतंत्र राज्य निर्मितीची काही गरज नाही. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली आचार्य अत्रे, जे मराठ्याचे संपादक, हा मराठा त्यावेळचा जो संयुक्त Maharashtra जर खऱ्या अर्थानं कोणी जागवला असेल आणि राज्याला उठवलं असेल, आचार्य अत्रे यांच्या मराठ्यानं, ते आचार्य अत्रे आणि आर डी भंडारे, बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी, यांनी पहिला ठराव मांडला मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये की ही मुंबई जी आहे Maharashtra ला मिळाली पाहिजे. हा ठराव त्यांनी मांडला.
हे आपल्या बाबतीत झालं असं नाही, आंध्राच्या बाबतीत सुद्धा झालं. आंध्रामध्ये सुद्धा जे आहे मग पोट्टी श्रीरामालू यांनी उपोषण सुरू केलं. एकोणसाठ दिवसाचं उपोषण झालं, त्याच्यामध्ये त्यांचा अंत झाला. आंध्र पेटला आणि पेटल्यानंतर मात्र एक दोन वर्षामध्येच आंध्राला जे आहे त्यांचं राज्य मिळालं, आंध्राची निर्मिती झाली. परत डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न साली फाजल अली कमिशन आलं, परत तोच पाढा, पण हे काही आवश्यकता नाही. एकोणीसशे पंचावन्न साली निवाडा आला. निवाड्याला मुंबई प्रांत, गुजरात, Maharashtra चा काही भाग, विदर्भ वगैरे वगळून द्वैभाषिक सुरू झालं. मुंबईमध्ये हरताळ झाला, कामगारांची शक्ती होती. एवढंच नाही तर पंडित नेहरूंनी सुद्धा सांगितलं, हा सगळा हरताळ वगैरे सगळा प्रकार पाहून की मुंबई केंद्रशासित करा, हे सुद्धा त्यांनी सांगितलं. माझ्या मनात त्यांच्याबद्दल आकस नाही, पण काय झालं आणि त्याच्यामुळे काय ही लढाई सुरू झाली आणि एकशे सहा हुतात्मे गेले हे तर कळलं पाहिजे. केंद्रशासित झाली पाहिजे. आणि त्यानंतर वीस नोव्हेंबर चौपाटीवर सभा झाली. सका पाटील आणि मोरारजी देसाई काय म्हणाले सका पाटील? चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई Maharashtra ला मिळणार नाही. मोरारजी देसाई म्हणाले जोपर्यंत Congress जिवंत आहे तोपर्यंत मुंबई Maharashtra ला मिळणार नाही. एकोणतीस नोव्हेंबरला या सगळ्याच्या विरुद्ध जे आहे कामगार, शेतकरी सगळेच उठले, मोर्चे निघाले. एक चर्चगेटवरून निघाला, एक बोरीबंदरवरून निघाला. त्यावेळीची नावंही फ्लोरा फाउंटनला. आणि त्यावेळेचे जे आहे त्यावेळचे मुख्यमंत्री द्वैभाषिकाचे मोरारजी देसाई यांनी फायरिंगची ऑर्डर केली. एकशे सहा हुतात्मे झाले त्यावेळी, एकशे सहा. Maharashtra पेटून उठला. साथी एस एम जोशी, आचार्य अत्रे, भाई डांगे, प्रबोधनकार ठाकरे, सेनापती बापट, उद्धवराव पाटील, ही सगळी मंडळी एकत्रित आले. सुरू झालं रणकंदन. शाहीर सुद्धा मागे राहिले नाही. अमर शेख, शाहीर अमर शेख, शाहीर जंगम स्वामी, शाहीर गव्हाणकर, अण्णाभाऊ साठे, माझी मैना गावाला राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, मुंबई आमची दूर राहिली. Maharashtra यांनी पेटवला, मराठा निर्माण झाला. हा वर्तमानपत्र, लढाई सुरू झाली. सी डी देशमुख साहेबांनी राजीनामा दिला अर्थमंत्री पदाचा. बाबासाहेब आंबेडकर सर्व शक्तीनुसार शक्ती घेऊन ह्या त्याच्या पाठीमागे उभे राहिले, या लढाईच्या पाठीमागे उभे राहिले. प्रतापगडावर आपल्याला आठवतं, या भावे साहेबांचा सगळाच इतिहास पाठ आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला पंडित नेहरू आले आणि पंतप्रधान झाल्यानंतर माझ्या मते पहिल्यांदाच या Maharashtra त मुंबईमध्ये पंडित नेहरूंना सुद्धा या Maharashtra नं काळे झेंडे दाखवले आणि निषेध केला. नाही, त्यांना द्यायलाच पाहिजे. आग्रह धरला इंदिरा गांधींनी. इंदिरा गांधींनी समजूत काढली, हे असं करू नका, आपण सगळ्यांना देतो आहोत. Maharashtra नं मुंबई ही मुंबई त्यांचीच आहे, त्यांना द्यायला पाहिजे. इंदिरा गांधींनी आग्रह धरला पंडित नेहरूंकडे आणि मग एक मे एकोणीसशे साठला हा मंगल कलश जो आहे यशवंतरावांच्या हातामध्ये पंडित नेहरूंनी दिला. संयुक्त Maharashtra ची निर्मिती झाली. शाहीर साबळे, हे आता आपण सुरुवातीला गाणं हे म्हणतो ना, Maharashtra गान, जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा, आपल्याला माहिती भावे साहेब, हे शाहीर साबळे त्यावेळेला आकाशवाणीवर नोकरीला होते आणि त्या लढाईमध्ये त्यांनी हे गाणं म्हणायचं ठरवलं. त्या आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं हे सगळं ठीक आहे, पण Maharashtra शब्द त्याच्यातून काढा. या जय जय Maharashtra जो आपण गान करतो त्यावेळेला आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांनी साबळ्यांना सांगितलं, शाहीर साहेब हा Maharashtra शब्द, Maharashtra शब्दच काढल्यावर काय राहतं. शेवटी त्यांची नोकरी गेली, त्यांनी त्या नोकरीवर लाथ मारली. ही अशी सगळी मंडळी होती, आपल्या प्राणाचं पण प्राणार्पण करणं, लढणारी मंडळी. Maharashtra तर नेहमीच लढत राहिला. मगाशी सांगितलं भावे साहेबांनी, त्याचप्रमाणे सेनापती बापट पुढे आले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही एवढ्या आमच्या लोकांना मारतात, पण लक्षात ठेवा, Maharashtra मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वैर वैरी पराधीनतेचा, Maharashtra आधार या भारताचा. त्यांना ठणकावून सांगितलं. आणि आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. Maharashtra च या भारताचा आधार आहे. जे आता जावेद भाईंनी सांगितलंय पाकिस्तान आणि हे सगळं सगळं या वेळेला मुंबई Maharashtra हा एक जीवानं निश्चितपणे जे आहे भारत सरकारच्या पाठीमागे आणि सैन्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. त्यांनी सांगितले बरोबर आहे. आपल्या इथे असलेले जे काही मुस्लिम बांधव असतील, शिक्षणासाठी आलेले काश्मीरी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये दुजाभाव असता कामा नये. मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा, आमचा हिंदुस्तान. तर काश्मीरी जर म्हणतायत की हिंदुस्तान हम हिंदी है, हिंदुस्तान हमारा है, हम भारतीय है, आपलं काम आहे. पहिला पहिल्यांदाच पहलगाम आणि असता अख्खा काश्मीर पहिल्यांदाच रस्त्यावर आला ह्या पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या विरुद्ध. आणि अशा वेळेला आपण एकत्रित राहून त्याचा लढा देऊ शकतो. आपापसामध्ये जर आपण दुही माजवली तर लढाई कठीण जाईल. आणि म्हणून Maharashtra नेहमीच पाठी ह्या देशाच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आज सुद्धा आपण पाहिलेलं आहे की देशाच्या सरहदवर अनेक आपले जर्नल्स आहेत, मला Maharashtra तील लोक, दुःख वाटलं पहलगामला जे आहे जे माणसं मारले गेले, आमचे बांधव मारले गेले, काय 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 कारण काय? आणि अख्ख्या जगानं त्याचा निषेध केला. आणि म्हणून जावेद भाईंनी सांगितलं ना, हे हे नुसतं आता सर्जिकल स्ट्राईकने वगैरे काही होणार नाही, काय यांची पूर्ण सर्जरी करून टाकली पाहिजे. जी एकदा इंदिरा गांधींनी केली, आता परत एकदा तीच वेळ आलेल्या आहे. आणि मग अशा वेळेला आपलं तुमचं आमचं काम राहणार आहे. आणि मग लक्षात येईल की तुमच्या आणि आमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे ह्या Maharashtra आणि मुंबईला जे आहे प्रगतीपथावर नेण्याची. आणि त्याचबरोबर ह्या एकशे सहा हुतात्म्यांना त्यांच्या बलिदानाला आपण खरोखर जे आदरांजली अर्पण करायची आहे त्या मुंबई Maharashtra चं भलं करून त्याची उन्नती करून. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Zee चोवीस तास.